घाटणे तालुका माढा येथील हरिभाऊ जानू लोंढे यांनी गुरुवार दिनांक 6 रोजी जीवन संपवलं होतं. याची कल्पनाही त्यांची पत्नी आणि मुलीला नव्हती. आणि दरम्यानच अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवार दिनांक 6 रोजी दुपारी हरिभाऊ जानू लोंढे घरातील लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्यानं जीवन संपवलं. त्यांच्यावर कुर्डुवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून रात्री घाटणे इथं अंत्यसंस्कार करण्यात आले होते. अंत्यसंस्कारासाठी उशीर झाल्यानं घरातील नातेवाईक मुक्कामी होते. त्यानंतर पतीच्या मृत्यूनंतर समोर दुःखाचा डोंगर उभा राहिला होता. पोटच्या 6 मुलींचं पुढे कसं काय होणार या विचारानं हताश झालेल्या पत्नीनं त्याच रात्री 1च्या सुमारास कोणालाही न सांगता 4 वर्षीय मुलगी साजरी हिला सोबत घेऊन घरातून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घरात सदर महिला व तिची लहान मुलगी नसल्याचं नातेवाईकांना समजले. त्यावर नातेवाईक व गावातील लोकांनी त्यांची शोधाशोध केली, परंतु मिळून न आल्यानं शुक्रवार दिनांक 7 रोजी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात जनाबाई हरिभाऊ लोंढे व त्यांची मुलगी साजरी ही बेपत्ता असल्याची नातेवाईकांनी तक्रार दाखल केली. त्यानंतर सर्वत्र शोध सुरू असताना दिनांक 9 रोजी गावातील शाळकरी मुलांना गावातील जानुबाई मंदिराच्या जवळील सार्वजनिक विहिरीत एक महिला व मुलगी वर तरंगताना दिसली. मुलांनी ही गोष्ट गावातील ग्रामस्थांना सांगितली. त्यानंतर सदर महिलेचे नातेवाईकही तिथं आले. त्यांनी बेपत्ता असलेल्या मायलेकी याच आहेत हे ओळखलं. पोलीस आणि ग्रामस्थांच्या मदतीनं या दोघींना विहिरीतून बाहेर काढून अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.